एकदा अशी घटना घडली की गुरुजी काही काम करत होते आणि सोबत सेवा पण करत होते. काही वरिष्ठ नेते व अधिकारीही तेथे उपस्थित होते. सेवा संपल्यानंतर सर्व सेवक तिथून निघून गेले, फक्त एका सेवकाला सोडून. गुरुजी तिथून निघू लागले तेव्हा ते त्या व्यवस्थापकांना म्हणाले, या सेवकालाही गाडीत घेऊन जा. तिथे उपस्थित लोक एकमेकांकडे पाहू लागले. गुरुजी या सेवकाला सोबत का घेत आहेत? आता गुरूंच्या आज्ञेनुसार त्या सेवकाला सोबत घेतले, परंतु आता गाडीत बसायला जागा नव्हती. सेवक म्हणाला, हरकत नाही, गुलाम तुमच्या पायाशी बसेल. आणि तो बसला. गाडी चालू झाली. तेव्हा कोणीतरी उपहासाने विचारले की, भाऊ, तू फक्त सेवाच करतोस की काही कामधंदा पण करतोस? हे ऐकून सेवक हसला आणि हात जोडून नम्रपणे म्हणाला, हा दास सर्वोच्च न्यायालयाचा छोटा न्यायाधीश आहे. सेवा करण्याचे सौभाग्य तर त्या परमेश्वराच्या कृपेने कधीकधी मिळते. सगळे आपापल्या जागेवरून एकदम उठले आणि त्या सेवकाला बसायला जागा देऊ लागले. गुरु आपल्या शिष्यांना काय आणि कसे शिकवतात, आपण काय आहात याबद्दल नाही, तर सेवेत गेल्याने तुम्ही सेवक बनता. कारण असे सेवा करण्याचे सौभाग्य खूप कमी लोकांना मिळते. जीवनात सेवेचा बहुमान मिळाला तर सर्वांची सेवा करा, पण कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, कारण सेवेची खरी किंमत देवच देऊ शकतो, मानव नाही. कोणतीही सेवा जगाकडून अपेक्षा ठेवून केली गेली तर ती एक ना एक दिवस नक्कीच निराशेचे कारण बनते. अपेक्षा न ठेवता सेवा करणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. जर हे जग सेवेची किंमत चुकवत असेल तर ती सेवा असू शकत नाही. सेवा ही खरेदी विक्रीची वस्तू नाही, तर सेवा हे पुण्य मिळवण्याचे साधन आहे. जगाच्या नजरेत आदर मिळणे ही काही मोठी गोष्ट नाही, ठाकूरजींच्या नजरेत आदर मिळणे ही मोठी गोष्ट आहे. याचे सगळ्यात चांगले उदाहरण आहे भक्त सुदामाने श्रीकृष्णाची केलेली सेवा, भक्ती. दुनिया ज्या ठाकूरजींसाठी धावते ते स्वतः भक्त सुदामासाठी धावले. स्वतः सुदामाचे पाय देखील द्वारकाधीश श्रीकृष्णांनी धुतले. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, एक ना एक दिवस तुम्हाला तुमच्या सेवेचे फळ भगवंताच्या हातून नक्कीच मिळेल. फक्त निस्वार्थ भावनेने सेवा करत राहा. जय श्रीकृष्ण.